नमस्कार, news twenty one lakhandur मध्ये मी ashishsakhare आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. शेतकऱ्यांच्या शेतमालाचे तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई द्या, मुख्यमंत्र्यांना निवेदनातून मागणी. अवकाळी पाऊस व गारपिटीमुळे झाले होते नुकसान. गत दोन दिवसांपासून रात्री दरम्यान आलेल्या अवकाळी पाऊस व गारपिटीमुळे शेतकऱ्यांच्या शेतमालाचे प्रचंड नुकसान झाले आहे. त्यामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या शेतमालाचे तत्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी मुख्यमंत्र्यांना दिलेल्या निवेदनातून केली आहे. सदर मागणीचे निवेदन आज दिनांक बारा फेब्रुवारी रोजी शिवसेना शिंदे गटाचे lakhandur तालुका प्रमुख देवचंद कावडे यांनी लाखांदूरचे तहसीलदार यांचे मार्फत दिले आहे. प्राप्त निवेदनानुसार गत दोन दिवसांपासून जिल्ह्यात अवकाळी पाऊस व गारपीट सुरू असून साकोली विधानसभा क्षेत्रामध्ये सर्वात जास्त पाऊस गारपिटीचा मारा झाला आहे. परिणामी शेतकऱ्यांचे हातातोंडाशी आलेले पीक या अवकाळी पाऊस व गारपिटीमुळे जमीनदोस्त झाले. यामध्ये तूर, चना, वटाणा, उडीद, मूंग, लाख, लाखोरी अशा पिकांचा समावेश आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक बजेट बिघडले असून शेती करण्यासाठी घेतलेले कर्जरूपी पैशाची परतफेड कशी करायची हा यक्ष प्रश्न त्यांच्यासमोर उभा ठाकला आहे. त्यामुळे अवकाळी पाऊस व गारपिटीमुळे साकोली विधानसभा क्षेत्रातील लाखनी, lakhandur व साकोली तालुक्यातील शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीचे तत्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना झालेल्या नुकसानीची नुकसान भरपाई देण्याची मागणी मुख्यमंत्र्यांना दिलेल्या निवेदनातून केली आहे.